नमस्कार, Peace Admirers या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज ह्या व्हिडिओमध्ये एक छान अशी माहिती मी तुम्हाला देणार आहे. पालकांसमोर सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे त्यांच्या मुलांची प्रगती. तर ह्याविषयी मला काही क्वेश्चन्स आले की ह्यामध्ये क्रिस्टल्सचा वापर होऊ शकतो का? तर ह्याचं उत्तर आहे होय, क्रिस्टल्सचा नक्कीच फायदा होऊ शकतो. बरं, मग क्रिस्टल्स कसे वापरायचे, किती वापरायचे, कधी वापरायचे, ह्या संबंधित सगळी माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अगदी पहिल्या पॉईंटपासनं ते शेवटच्या पॉईंटपर्यंत माहिती उपयोगाची असणार आहे, म्हणून व्हिडिओमध्ये स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. सगळ्यात आधी प्रॉब्लेम जो आपल्याला समोर दिसतो तो म्हणजे काय की मुलांच्या रिपोर्ट कार्डमध्ये त्यांचे ग्रेड्स कमी असतात, मार्क्स कमी असतात. एक्सपेक्टेशन काय असतं? चांगला रिझल्ट म्हणजे चांगले मार्क्स, चांगले ग्रेड्स. ठीक आहे, तर हा प्रॉब्लेम झाला, आपल्याला सोल्युशन पाहिजे. पण ह्या प्रॉब्लेमचं आधी नेमकं रिझन काय आहे ते समजणं फार गरजेचं आहे. कारण एक एकदा काय होतं, अगदी इकडनं तिकडनं ऐकून आपण इमिजिएट स्टेप घेतो, चला मार्क्स कमी पडलेत ही रेमेडी वापरा, अगदी इमिजिएट तुमचे मार्क्स इम्प्रूव्ह होतील. पण तसं होतच असं नाही. त्याच्यासाठी कधीही काय करायला पाहिजे, जेव्हा एखाद्या प्रॉब्लेमसाठी आपण सोल्युशन शोधतो तर त्या प्रॉब्लेमचं नेमकं रिझन काय ते आधी शोधून काढायचं आणि मग त्याच्यावर सोल्युशन अप्लाय करायचं. बरं, आता मार्क्स कमी ह्याला वेगवेगळी कारणं असू शकतात आणि ह्या वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळे क्रिस्टल्स उपयोगात आणले जातात. तर नेमका कुठल्या प्रॉब्लेमसाठी कुठला क्रिस्टल वापरायचा, ते क्रिस्टल्स कसे वापरायचे आणि ह्या बाबतीत एक इम्पॉर्टंट पॉईंट मी शेवटी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी कुठल्या प्रॉब्लेमसाठी कुठला क्रिस्टल, एक मेन कारण, ओके, किंवा म्हणूया आपण एक पहिलं कारण मार्क्स कमी मिळण्याचं असू शकतं, ते म्हणजे मुलांची बुद्धिमत्ता, त्यांची क्षमता कमी असू शकते. I Q level ज्याला आपण म्हणतो तो कमी असू शकतो. तर बुद्धीची वाढ होण्यासाठी आपण इथे ग्रीन ॲव्हेंचुरिन किंवा ग्रीन जेडचा वापर करू शकतो, कारण हा क्रिस्टल बुधाशी निगडीत आहे. त्याच्यामुळे इथे ग्रीन जेड किंवा ग्रीन ॲव्हेंचुरिन तुम्हाला नक्की हेल्प करेल.
एक एकदा काय होतं, मुलं हुशार खूप असतात पण त्यांचं माइंड डिस्ट्रॅक्ट होत असतं. म्हणजे हे करू का ते करू, करू की नको, चंचलता, क्लॅरिटी नसते. नेमकं काय करू, अभ्यासाला बसलं की मॅथ्स करू का सायन्स करू का एस एस टी करू का इंग्लिश करू, क्लॅरिटी नसते. तर एक्झॅक्ट क्लॅरिटीसाठी आपण क्लिअर क्वार्ट्झ वापरू शकतो. इथे क्लिअर क्वार्ट्झ खूप हेल्प करतो. नेक्स्ट प्रॉब्लेम येतो तो म्हणजे स्ट्रेस. येत असतं, मुलं हुशार असतात, अभ्यासही येत असतो, पण प्रचंड टेन्शन मनात, अरे बापरे हे होईल की नाही, अरे बापरे मला हे क्वेश्चन आलं तर मी लिहीन की नाही, अभ्यास तर झाला आहे पण मार्क्स नक्की चांगले मिळतील की नाही, क्वेश्चन पेपर कसा असेल, मला एक्झाममध्ये टायमात माझा पेपर पूर्ण होईल की नाही, म्हणजे विनाकारणचं टेन्शन डोक्यात फिरत असतं. आणि एक एकदा हे डोक्यात फिरणारं टेन्शन कुठेतरी त्यांचे मार्क्स कमी करतात. तर ह्यासाठी आपल्याला हेल्प करू शकतो ॲमेथिस्ट. तर ॲमेथिस्ट तुमचा स्ट्रेस लेवल कमी करण्यात मदत करतं. नेक्स्ट आहे, येत असतं, डोक्यात मॅटर क्लिअर असतं पण एक्सप्रेस नाही करू शकत. मुलांना एक्सप्रेसच नाही करतायत, अरे हे येतंय पण नेमकं कसं मांडू, अरे आन्सर तर मला येतंय पण मी कसं सांगू, एक्सप्रेशनमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम येतो. तर ह्या एक्सप्रेसिव्ह नेचर तुमचा इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला लॅपिस किंवा ॲक्वामरीन हे क्रिस्टल्स तुम्हाला नक्की हेल्प करतील. ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सबरोबर एक प्रॉब्लेम असतो भीती. अतिशय भीती वाटते. स्ट्रेस वेगळा आणि भीती वेगळी. करेज नसतं मुलांमध्ये, डेअरिंगच नसतं. अगदी म्हणजे अभ्यास सुरुवात करण्यापासून मला होईल की नाही, मला हे येईल की नाही, माझे मार्क्स खरंच इम्प्रूव्ह होतील का, फार कठीण आहे. म्हणजे एक भीती मनात बसलेली असते की I am not fit for that, नाही नाही मी हे करूच शकत नाही. तर ह्या अशा बाबतीत म्हणजे मुलांमध्ये भीती कमी करण्यासाठी, त्यांच्यामध्ये थोडी डेअरिंग वाढवण्यासाठी यूज होतो तो टायगर आयचा. तर हे झाले एक बेसिक क्रिस्टल्स, म्हणजे मुलांना खरंच ह्याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. बरं, हे क्रिस्टल्स वापरायचे कसे? कारण मुलं तर रोज शाळेत जाणार, शाळेमध्ये ब्रेसलेट्स अलाव करतीलच असं नाही, कारण सगळ्यात बेस्ट वे हा क्रिस्टल्स यूज करायचा म्हणजे ब्रेसलेट्स, पण एक एकदा शाळेत अलाउड नसतात. मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, एक त्या पर्टिक्युलर क्रिस्टलचे छोटे टंबल्स मुलं बॅगमध्ये किंवा खिशामध्ये कॅरी करू शकतात. हे एक वे झाली. किंवा त्यांच्या स्टडी टेबलवर स्टडी टेबलवर एका छान काचेच्या बाऊलमध्ये आवश्यक ते क्रिस्टल्स तुम्ही ठेवू शकता. किंवा क्रिस्टल ट्री येतात, सुंदर असे पर्टिक्युलर क्रिस्टलचे ट्री येतात, ते ट्री आपण ठेवू शकतो. तर असं क्रिस्टल्स वापरायचे मेथड्स अनेक आहेत. तर त्यातला पर्टिक्युलर कुठलं तुम्हाला सुटेबल आहे, कुठलं तुम्ही रेग्युलरली यूज करू शकता हे चेक करा आणि त्याप्रमाणे क्रिस्टल्स यूज करा. ठीक आहे, आम्ही क्रिस्टल्स तर यूज केले, पण क्रिस्टल्स यूज करणं म्हणजे मॅजिक नव्हे. म्हणजे तुम्ही आज क्रिस्टल ठेवले आणि अगदी फेल होणारा मुलगा अगदी पहिला आला अशी अपेक्षा ठेवू नका. घडू शकतं, पण कधी घडू शकतं? मुलांनी पण जर तितकी मेहनत घेतली तर नक्की तुम्हाला त्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट दिसणार. क्रिस्टल्स कसं आहेत माहिती आहे, ते तुम्हाला पुश करायला हेल्प करतात, they help, पण स्टेप मुलांनी घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी सांगितलं की कुठलीही रेमेडी यूज करताना पहिले चेक करा, करेक्ट चेक करा की त्याची गरज आहे की नाही. मी सांगू, एखाद्या वेळेला आपण एखादं औषध घेतो, ओके, औषध ठीक असेल, वर्क करणारं असेल, अगदी नंबर वन औषध असेल, पण त्याच औषधाचा जर ओव्हरडोस झाला तर त्याचे दुष्परिणाम निश्चितच दिसणार. तसंच ह्या क्रिस्टल्सचं पण आहे. तर ज्यावेळेला आपण क्रिस्टल सिलेक्ट करतो तर नेमकी गरज आहे की नाही हे नीट चेक करा. कारण एक एकदा काय असतं, मुलं त्यांच्या परीने हुशार असतात. आता eighty percent marks eighty percent marks काही कमी नाहीत, पण तरीही पालकांच्या दृष्टीने किती कमी मार्क्स आहेत, एटी, छे, माझ्या मुलांनी एटी पर्सेंट घेणं अजिबात मला पटत नाही, तो अबाव नाईंटी पर्सेंटच जायला पाहिजे. तर अशा वेळेला नीट तुम्ही चेक करा की गरज काय आहे, प्रॉब्लेम काय आहे, आणि अशा ठिकाणी तुम्हाला योग्य तो सल्ला देणार एक योग्य क्रिस्टल हिलर किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे एक योग्य ॲस्ट्रॉलॉजर. ॲस्ट्रॉलॉजर पण योग्य ते क्रिस्टल्स तुम्हाला सजेस्ट करतील. तर योग्य त्या ॲस्ट्रॉलॉजर्सना कन्सल्ट करा, त्यांचा सल्ला घ्या आणि नंतर रेमेडीज वापरा. आमचं चॅनल तर तुम्हाला गाईड करायला आहेच. जर तुमचे काही क्वेरीज असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये पण तुम्ही टाईप करून पाठवू शकता.
आम्ही निश्चितच तुम्हाला हेल्प करू. तर मला वाटतं ह्या व्हिडिओनी पॅरेंट्सचं बऱ्यापैकी टेन्शन कमी झालं असेल आणि ह्या व्हिडिओचा नक्की तुम्हाला उपयोग होईल. तर अशा उपयुक्त व्हिडिओजची माहिती, ही जी माहिती आम्ही देतो ती फक्त तुमच्यापुरता ठेवू नका. हे व्हिडिओज इतरांपर्यंतही शेअर करा आणि आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान उपयुक्त व्हिडिओजचे अपडेट्स मिळत राहतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.